Disha Salian प्रकरणी आदित्य ठाकरेंवर होत असलेल्या आरोपांमध्ये काहीही तथ्य नाही असं म्हणत Uddhav Thackeray आरोपांचं खंडन केलंय. भविष्यात तुमच्यावरही बुमरँग होईल असं म्हणत त्यांनी आरोप करणाऱ्यांना सूचक इशारा दिलाय. आपण बघतोय दिशा सालियन प्रकरणी आदित्य ठाकरेंवर होत असलेल्या आरोपांमध्ये काही तथ्य नसल्याचं Uddhav Thackeray यांनी म्हणत या आरोपांचं खंडन केलंय. भविष्यात तुमच्यावरही बुमरँग होईल असं म्हणत त्यांनी आरोप करणाऱ्यांना सूचक इशारा दिलाय.
आमचं घराणं, आमच्या घराण्याच्या सहा सात पिढ्या जनतेसमोर आहेत, त्याच्यामुळे ह्या विषयात काही तथ्य नाही आहे. दूर दूर तक कोई असं ज्याला म्हणतो तसं काही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही. पण जर का राजकारण ह्या वाईट बाजूला न्यायचं असेल तर मग मात्र सगळ्यांचीच पंचायत होईल, कारण खोट्याचं जर का तुम्ही नायटा करणार असाल तर ते तुमच्यावरती बा-, बुमरँग होऊ शकेल, हेच या लोकांना मी सांगू इच्छितो.